बॉलिंग मस्त पडली सूरजची पण आताची बॉल.
तू बॅट काय अशी तिरकी टाकतोय?
पंचांनी सामना थांबवायचा आहे.
बॅट धरतोच तिरकी.
हो ना, जाऊ दे आता, मॅच वेळ झाला नाही तिथे.
हे तू का बॅट सोडलीस पण?
नाही, पण सूरजची बॉल मस्त पडली.
मेन पंच मन निखिल चव्हाण, लेख पंच साई मेंगे, अनिल अग्रे.
बघ, मी सांगितलं म्हणून कसं बरोबर टाकलीस बॉलिंग माझ्यासारखी.
या चेंडूवर एक धाव.
यान दुसरी मारा बॉल.
एक धावानिशी धावसंख्येत भर पडते, संघाचं खातं उघडते.
तू दुसरी टाका बॉल.
पुढील चेंडू, या चेंडूवर एक धाव. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकसाठी संदेश.
हे दुसरी टाका बॉल सूरज.
शेवटची टाकायला.
हा, शेवटला बसलीस ती.
म्हणजे पहिले दोन ओव्हरला संपला सगळं.
सुंदर फटका, या चेंडूवर एक धाव.
पहिली मस्त पडली बॉल.
हा, ओव्हर मग त्या आधी टाकलं नसतं तर काय झालं असतं?
येणार बाई.
अरे आम्ही व्हिडिओ झाली तिथं गप जरा.
नाही ते बोलू ग बस.
या चेंडूवर धावसंख्या होते 3. पहिले षटक मैदानात, नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकला. निर्धाव चेंडू, सुंदर गोलंदाजी करतोय तो एक अनुभवी गोलंदाज गोटादा. गोटादाचा पुढचा चेंडू, या चेंडूवर सुंदर फटका, या चेंडूवर 2 धावा. पहिलं षटक समाप्त आहे. दुसरं षटक घेऊन येतोय तो सुहास. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकला शुभम. अजून सलामीची जोडी मैदानात आहे ती काळकाई तळसर या संघाची. सुहास फलंदाजाला बघून जखडून ठेवण्याची ठरतोय तो काय. या चेंडूवर एक धाव, एक धावशी धावसंख्येत भर, धावसंख्या होते 6. दुसरं षटक मैदानात, शुभम स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला संदेश. पुन्हा अवांतर धाव, धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते 7. या चेंडूवर सुंदर फटका, या चेंडूवर 2 धावा, धावसंख्या होते 9.
परवा दिवशी एवढे तो कडक किंवा तरी जिंकलेला.
या चेंडूवर एक धाव. सुहासचा पुढचा चेंडू शुभमसाठी. शुभम बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्याची ठरतोय. या चेंडूवर एक धाव, एक धावांशी धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते 11.
ते पण जो वाचकले होते.
सुंदर गोलंदाज तसेच एक चौथी धाव घेण्याचे ठरतात ते काळकाई तळसर संघाचे फलंदाज. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकला संदेश. संदेश बघू आपल्या संघासाठी किती धाव जमा करण्याची ठरतोय तो संदेश. सुंदर फटका, या फटक्यावर 6 धावा.
मस्त गेला तो. हे मस्त मारलं.
सुंदर फटकेबाजी झाली ती संदेशच्या बॅटमधून. वैयक्तिक पहिल्या संघाकडून तिसरं षटक घेऊन येतोय तो सागर. शुभमने हलकासा चढून काढलेला चेंडू, या चेंडूवर एक धाव. शुभम बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्याची ठरतोय तो शुभम. सुंदर फटका तसेच सुंदर फलंदाजी करतोय तो शुभम. सागरच्या मार्फत गचाचे क्षेत्ररक्षण. सुंदर फटका तसेच सुंदर क्षेत्ररक्षण होते ते 4 धावाच्या सीमारेषेवर.
हा बॉल इकडं आहे.
तो कुठला बॉल?
धावसंख्या होते 23.
हा जो टाकायचा लगेच.
कशाला बॉल?
धावसंख्या होते 24.
हा घे बघ.
सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण होते 4 धावाच्या सीमारेषेवर.
तुला शॉट होता.
एक चोरटी धाव घेण्याची ठरतायत ते काळकाई तळसर
वडापट्टा.
तू मागाशी कुठचा टॅप मारलास एवढ्यावर?
संघाचे खेळाडू.
बॉल ज्यांना ऑप्शन टाकला होता.
इकडे टाक मारायचं ना. नाही, ह्यो टॅप मारलास.
सागरचा पुढचा चेंडू शुभमसाठी. या यष्टा मागे गचाळ क्षेत्ररक्षण.
पदरे बाबा पदरे दिली फक्त त्याला.
हो.
अवांतर धाव. धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते.
हात मारतो तो, हा चालतो का हात मारतो?
मागाशी भाईला म्हणतोय बाहेर गेलो.
मग काय
पंचांनी निर्णय सांगायचा आहे. अनिल अग्रे, साई मेंगे.
दोन हारले ते म्हणतोय.
शुभमचा पुढचा चेंडू सुहाससाठी.
हे राहतील.
या चेंडूवर 2 धावा.
हे हरले.
काय झालं?
हे
2 धावा काय अडवू शकत नाही ते
हे पण दोन हारले.
काय
तळसर या संघाचे
तो
हारले.
क्षेत्ररक्षक.
बाळासारखा येते, बाळा तुझ्यासारखा येते.
विचार केला होत्या.
हो हो, बाळ सोडला आणि
हा बॉल धावला.
दोन हारले.
सुंदर फटका, या फटक्यावर पुन्हा 2 धावा.
असं नाही करत.
कोण?
तो बघ, तो करतो तो.
नाही, हे असं करतो.
कोण तू बाउंड्री उभा तो?
तेव्हा इकडं
नाही, पुढचा
काय करतोय?
तो हात
या चेंडूवर 1 धावा.
राहील तेव्हा
जे नसतं जे बॉल पकडला असता जाऊन.
धावसंख्या होते 5. सुंदर फटकेबाजी करतोय तो सुहास.
फिल्डिंग भारी हा.
शुभमचा पुढचा चेंडू, या चेंडूवर पुन्हा
चंद्र बोलूया का मधीच?
जेने पकडला असं बोलतो जाऊन.
पहिली टीम काय होती पण.
झोपायचं जे झोपाई पाहिजे.
एक धाव, एक धाव आहे.
1 धाव.
अरे भाऊची लागण्याची माहिती आपण खाली खेळलेली तेव्हा फिल्डिंग बघितलीच काय? झोपून आडवा होता बाउंड्री.
घे एक तर.
मी थ्रो टाकला होता.
या चेंडूवर 1 धाव.
हा बघ कसा श्वास बरोबर.
क्रॉस करतो
सुंदर क्षेत्ररक्षण होत ते काळकाई तळसरच्या क्षेत्ररक्षकाकडून. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईक साठी सागर.
मागे चिनगावची मीटिंग चालू आहे.
धावसंख्या होते
मागे मीटिंग.
ची ना हे बरेच भात आहे.
6.
दुसरा तर जेवायला.
डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव. एक षटकाचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या होते 7, बिनबाद 7.
एवढं घरात जाण्यापेक्षा इथे गरम गरम भात घ्यायची मस्त भारी.
पहिलाच तुला
हो खेळ.
तिरडे ना.
वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन येत होतो तळसर संघाचा गोलंदाज.
इथं पळूया, तिथं पळूया, तिथं
निर्धाव चेंडू, फलंदाज बीट होतोय.
बॉलिंग बॉलिंग. जो
हा बघ, सिक्स आहे.
आपण
या चेंडूवर फलंदाज आत्मघातकी फटका मारून बाद होतोय.
हात मारतो.
हो, आत्मघातकी.
ए सुद्या.
आतमध्ये बोल ना, आतमध्ये गेला.
दुसरा होऊन द्यायला ना
अहो फेकेल
काय जावं.
या चेंडूवर
क्या गेला.
तो म्हणतो तिकडे जा.
4 धावा. धावसंख्या होते 11.
पक्का चुकला शॉट मारणार.
द्या बॉलिंग.
चुकला शॉट.
हा चुकला शॉट.
या चेंडूवर 2 धावा. धावसंख्या होते होते.